नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील महात्मा गांधी ग्राम तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी अध्यक्षपदी संजय बसवणप्पा बाणेगाव तर उपाध्यक्षपदी विशालराज विजयकुमार नन्ना यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आज एकोणतीस ऑगस्ट चपळगाव ग्रामपंचायतीचा ग्रामसभा होता. या ग्रामसभेमध्ये तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी एकच अर्ज आल्याने सरपंच वर्षा भंडारकवठे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामविकास अधिकाऱ्यांनी संजय बसवणप्पा बाणेगाव यांची अध्यक्षपदासाठी तर विशालराज विजयकुमार नन्ना यांची उपाध्यक्षपदासाठी नावे जाहीर केली. उपस्थित ग्रामस्थांनी या निर्णयाचे टाळांच्या गजरात स्वागत केले. या प्रसंगी सरपंच वर्षा भंडारकवठे, सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम भंडारकवठे, उपसरपंच गणेश कोळी, युवा नेते बसवराज बाणेगाव, युवा नेते अभिजित पाटील, पोलीस पाटील विवेकानंद हिरेमठ, ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर वाले, महबूब तांबोळी, माजी तंटामुक्त अध्यक्ष कल्लप्पा बडुरे, गंगाधर कांबळे गुरुजी, ज्येष्ठ नेते महादेव वाले, भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सोमनाथ बाणेगाव, खंडप्पा वाले, राजकुमार कोळी, तसेच बावकरवाडीचे पोलीस पाटील विजय बावकर, रवी शिरगुरे, लक्ष्मण जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदावेळी काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडूनही प्रतिनिधी पाठवण्यात आले होते. याप्रसंगी पोलीस हवालदार श्री कलशेट्टी उपस्थित होते.